इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदारांनी पस्तीस वर्षात दूरदृष्टी विचाराने आणि विकासाचं राजकारण केलं नाही. त्यांनी सत्तेचा अविचाराने वापर केल्याने शेतकऱ्यांसह या मतदारसंघातील विकास खुंटला असल्याचं प्रतिपादन भाजप सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष धैर्यशील मोरे आणि वाळवा तालुका भाजपचे अध्यक्ष निवास पाटील यांनी केलं. बोरगाव येथे बहात्तर लाख, साटपेवाडी येथे अठरा लाख तर फारणेवाडी येथे बहात्तर लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरेखाताई जगताप, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष मधुकर हुबाले, यदुराज थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोरगाव येथे वसंत कदम, संदीप चव्हाण, संग्राम पाटील, प्रवीण देशमुख, पंकज पाटील, योगेश सूर्यवंशी, गणेश सलगर, महेश नाईक, संदीप पाटील, वि विश्वास पाटील, अभिजित पाटील, बाजीराव जमदाडे, रणधीर फारणे, दिग्विजय माने, अमोल सावंत, ओमकार फारणे, विशाल पाटील, अजित शिंदे, मनोज पाटील, सापटेवाडी येथे बाबासो शिंदे, एकनाथ पाटील, सुशांत साटपे, ग्रामपंचायत सदस्य दिग्विजय सुर्ले, माजी सरपंच संतोष साटपे, प्रकाश पाटील, निखिल साटपे, संजय पाटील, पंडित पाटील, अमोल शेणेकर, धीरेशकुमार पाटील, विश्वास साटणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.